आई कधी खून करू शकते? आणि तेही स्वतःच्या 5 वर्षाच्या लेकीचा? प्रेमाचं वेड, सुडाची आग आणि नवऱ्यासोबतचं वैर. एका रात्रीत एका निष्पाप लेकराचं आयुष्य संपलं. इतकंच काय, त्या लेकीच्या मृतदेहाजवळ त्या महिलेने दारूची पार्टी केली, ड्रग्ज घेतले. शेवटपर्यंत जरूर पहा, कारण सत्य ज्या क्षणी उघड होतं त्या क्षणी तुमच्या अंगावर काटा येईल. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात क्राईम डायरी 302, खऱ्या गुन्हेगारी घटनांच्या थरारक कथा जशाच्या तशा, पण आमच्या आवाजात अधिक तीव्रतेने. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पहाटेची वेळ, गर्द झोपेतला परिसर. अचानक पोलीस कंट्रोलला फोन येतो. माझ्या नवऱ्याने माझ्या मुलीचा खून केला. कॉल करणारी होती रोशनी उर्फ नाज खान. पोलीस तातडीने रवाना. एक निष्पाप बालक सायनारा उर्फ सोना बेशुद्ध अवस्थेत. पण ही कहाणी येथून सुरू नाही झाली. इथे तर फक्त मुखवटा पडायला सुरुवात झाली होती. 10 वर्षांपूर्वी प्रेमासाठी रोशनीने धर्मांतर करून शाहरुखसोबत निकाह केला. प्रेमासाठी सर्व काही सोडून दिले होते, आपले आई-वडील, नातेवाईक सर्व. आता सर्व चांगले होणार या भ्रमात तिचा नवरा शाहरुख होता. शाहरुख तिच्यासोबत प्रेमाने वागायचा, पण वर्षानुवर्ष तिचे प्रेम आता तिरस्कारामध्ये बदलू लागले होते. घरातील कलह, संशय आणि शेवटी सुडाचा विक्राळ रूप. प्रेमानं धर्म बदलला पण स्वभाव नाही. लोभ, स्वार्थ आणि हट्टाच्या आगीत सगळं भस्म होऊ शकतं. दोघांना एक सुंदर गोंडस मुलगी झाली होती. 4 वर्षापूर्वी रोशनीची भेट झाली उदित जयस्वालशी, हुसेनगंज पीपल लाईनचा तरुण. सुरुवातीला ओळख, मग भेटी, मग चोरीछुपे संबंध. रोशनी हळूहळू त्याच्यासोबत लिव्ह इनमध्ये राहिली. याच दरम्यान पती शाहरुख तिच्यापासून वेगळा झाला होता. तो अमिनाबादमध्ये भाड्याच्या खोलीत राहत होता. संबंध तुटत चालले, संशय वाढत चालला आणि मध्ये त्यांच्या गोंडस, लाजाळू आणि क्यूट मुलीचा नाहक बळी जात होता. सोमवार 13 जुलैला रात्री उशिरा शाहरुख आपल्या मुलीला भेटण्यासाठी खंदारी बाजारातील रोशनीच्या घरी आला. भेटून परत गेला. घरात रोशनी आणि थोड्याच वेळात उदित तिथे आला.
रात्री उशिरा घराचे मंद लाईट, दोघे एकत्र. अचानक सायनारा जागी होते आणि तिला ते दिसतं. बालमनासाठी ते धक्कादायक होतं. तिची आई आणि तिचा दोस्त आपत्तीजनक अवस्थेमध्ये होते. सायनारा रडत म्हणते, मी बाबांना सगळं सांगेन. हाच तो क्षण, गुन्ह्याचा ट्रिगर. रोशनी आणि उदित प्रथम तिला समजावून पाहतात, पण सायनारा हटते आणि सांगते, मी बाबांना सांगणारच. रोशनी संतापाने मुलीला झोपाळ्यावरून खाली ओढते, तिच्या लहानशा पोटावर उभी राहते. दबावाने मुलीला वेदना होतात, तिच्या तोंडातून रक्त येतं. उदित पाहत राहतो आणि पुढच्या क्षणी तिचा गळा आवळला जातो. सायनाराचा आता श्वास कायमचा संपलेला असतो. कडे आता दोघांकडे ठोस योजना नाही. कुठे टाकायचा, कुणी पाहिलं तर? रात्री उशिरापर्यंत दोघं फिरत राहतात. योग्य ठिकाण न मिळाल्यानं शव परत आणला जातो. नंतर दोघे दारू पार्टी करतात, ड्रग्ज घेतात. दोघेही आता मृतदेहाला बेडवर ठेवून पुन्हा झोपले जातात. परंतु थोड्याच वेळात मृतदेहातून दुर्गंधी सुटू लागते. आता या मृतदेहाचं काय करायचं दोघांना प्रश्न पडतो आणि इथून साजिशी मेंदू काम करू लागतो. मंगळवार पहाट रोशनी पोलिसांना कॉल करते, माझ्या नवऱ्याने लेकीचा खून केला. इन्स्पेक्टर अंजनी कुमार मिश्रा तपासासाठी पोहोचतात. प्राथमिक पाहणीत आरोप शक्य वाटतो. शाहरुख खानवर हत्येचा गुन्हा दाखल होतो. रोशनीच्या तक्रारावरून FIR नोंदवले जाते. फॉरेन्सिक टीम सॅम्पल गोळा करतो आणि संपूर्ण खोली सील करते. इन्स्पेक्टर तपासाला लागतात. रोशनी पुन्हा वेगवेगळा तपशील सांगते. तिचा हा बदललेला सांगण्याचा पॅटर्नच पोलिसांनाचा संशय गडद करू लागते. अखेर कठोर चौकशी केल्यावर मीच उदितसोबत तिची हत्या केली असं ती पोलिसांसमोर कबूल करते. ती म्हणते, पतीसोबत राहायचं नव्हतं, भांडण सुरू होती. पतीला फसवण्यासाठी मुलीला मोहरा बनवायचं होतं. 2 महिन्यांपासून आम्ही ही योजना आखत होतो. रोशनीने पूर्वीच पतीला एकाकी करण्यासाठी प्लान केला होता. एप्रिलमध्ये तिने शाहरुखसोबत आणि त्याच्या सासऱ्यांसोबत त्यांना खोट्या प्रकरणामध्ये अडकवलं होतं. त्यांना घराबाहेर पाडलं, जेणेकरून शाहरुखला कुणी साथ देऊ नये. घरातील तिची वादग्रस्त जीवनशैली, क्लबिंग, उशिरा परत येणे, नशेच्या सवयी, घरातील विरोध याचाच राग मनात साठत गेला होता. चौकशीनंतर पोलिसांनी रोशनी उर्फ नाज आणि उदित जयस्वाल या दोघांना अटक केली. कोर्टात हजर केल्यानंतर त्यांना जेलमध्ये रवानगी करण्यात आली. सगळ्यात भयानक क्षण कोणता असेल तर चौकशीनंतरही रोशनीच्या चेहऱ्यावर मनाला कणभरही मागमूस दिसणार नाही. स्वतःचे माहेर कुठे आहे हेही तिने नीट सांगू शकत नव्हती.
एका बालिकेनं फक्त सत्य सांगायची धमकी दिली आणि तिचं आयुष्य संपलं. गुन्हेगार कोण? फक्त ती आई की तो समाज जो संबंधांचा ताण, व्यसन, अविश्वास यांना दुर्लक्ष करतो? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा तुमचे मत, या प्रकरणात सर्वात मोठा दोष कोणाचा? जर तुम्हाला अशाच खऱ्या गुन्हेगारी कथा अधिक जाणून घ्यायच्या असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि पुढच्या एपिसोडसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. Crime diary 302.